जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ज्या काही कन्व्हर्टेड यादी सध्या बघा लागलेली आहे, तर ज्या ज्या उमेदवारांचं ज्या आस्थापनामध्ये सध्या सिलेक्शन झालं आहे तर त्या आस्थापनामध्ये बघा जे काही पुढील प्रक्रिया आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात आणि ज्या नियुक्तीच्या प्रक्रिया असेल समुपदेशन, तर त्या संदर्भात बघा आयुक्त कार्यालयाच्या वतीने महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते इश्यू करण्यात आलं आहे, जेणेकरून जे सध्या कन्व्हर्टेड यादीमधील जे शिफारस झालेले उमेदवार आहेत तर त्यांना लवकरात लवकर बघा नियुक्ती ह्या ठिकाणी मिळणार आहे. तर त्यासाठी महत्त्वाचं हे पत्र 25/6/2024ला बघा इथं जे काही प्रति आयुक्त महानगरपालिका सर्व, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व, शिक्षण निरीक्षक जे आहे बृहन्मुंबई दक्षिण उत्तर पूर्व, त्यानंतर मुख्य अधिकारी नगरपालिका आणि नगर परिषद, तर असे संपूर्ण जे काही अधिकारी आहे तर त्यांना बघा महत्त्वाचे शिक्षण आयुक्तालयाच्या वतीने महत्त्वाचं पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो विषय देण्यात आला आहे तर तो विषय बघा शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2022 मुलाखतीशिवाय शिक्षक पदभरतीचा विकल्प दिलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अर्थात पवित्र प्रणाली अंतर्गत उर्वरित रिक्त पदाच्या रूपांतरित फेरी म्हणजे कन्व्हर्टेड जी काही राऊंड होता तर त्या राऊंडमधील निवड यादीतील उमेदवाराच्या कागदपत्राच्या पडताळणीबाबत व पुढील आवश्यक त्या कार्यवाही संदर्भात सध्या या ठिकाणी सूचनाही देण्यात आली आहे. म्हणजे अतिशय महत्त्वाचे हे पत्र असणार आहे, कारण कन्व्हर्टेड यादीमधील जे उमेदवार सध्या शिफारस झाले तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे लवकरात लवकर बघा पूर्ण होऊन त्यांना नियुक्ती आदेश बघा प्राप्त हा होऊ शकतो. तर त्यासाठी इथं जे बरेचसे जे काही 10 संदर्भ देण्यात आले आहे, तर त्याच्यामध्ये जे काही शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे शासन निर्णय असेल, वेगवेगळे शासन निर्णय इथं देण्यात आले आहे, पवित्र पोर्टल संदर्भात महत्त्वाच्या सूचनापत्र असेल, असे संपूर्ण इथे जे काही संदर्भ बघा देण्यात आले आहे. तर ह्याच्यामधले जे महत्त्वाचे घटक आहेत तर ते आपण बघणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की सध्या तरी जी महत्त्वाची गुणवत्ता यादी बघा प्रकाशित झाली आहे कन्व्हर्टेड यादी संदर्भात, तर त्या संदर्भात त्यांची जी काही पुढील प्रक्रिया असणार आहे तर ती म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन DV संदर्भात असणार आहे. तर त्या प्रत्येक आस्थापनाला सध्या बघा सूचना या ठिकाणी देण्यात आली आहे. तर एकंदरीत जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये सध्या ज्या काही शैक्षणिक, व्यावसायिक आणि अन्य जे काही बाबी संदर्भात आवश्यक ती कागदपत्र आपण जे काही अपलोड केली होती सेल्फ सर्टिफाय करताना, तर ते सेल्फ सर्टिफाय असलेला जो फॉर्म आहे तर तो आपल्यासाठी बघा महत्त्वाचा असणार आहे. आणि ते संदर्भात बघा त्यांच्या स्तरावरनं संबंधित जे काही उमेदवारांचे डॉक्युमेंट असेल तर ते सर्व संबंधित जी कागदपत्र आहे तर ते कागदपत्राची सध्या बघा पडताळणी त्या ठिकाणी करायची आहे, असं संदर्भात सध्या सूचना इथं दिलेली आहे. त्यानंतर निवडीसाठी शिफारस झालेली जी सर्वसाधारण गुणवत्ता जी यादी आहे, जनरल मेरिट लिस्ट कन्व्हर्टेड यादी, तर ती त्या संस्थांच्या बघा स्थानिक स्वराज्य संस्थाच्या लॉग इनवर सध्या त्यांना उपलब्धही करून दिलेली आहे. तर एकंदरीत संपूर्ण जी काही कार्यवाही असेल जिल्हा परिषद अंतर्गत ज्या सध्या बघा कागदपत्र व्हेरिफिकेशन संदर्भात महत्त्वाचं जे काही पत्र असेल तर ते त्या ठिकाणी इश्यू होईल. आणि महत्त्वाचं जे आपलं स्वप्रमाणपत्र होतं तर स्वप्रमाणपत्र जेव्हा आपण बघा आपलं जे स्वप्रमाणपत्र आपण सर्टिफाय करत होतो तर त्या स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली जी माहिती आहे त्या आधारावरच ह्या ठिकाणी आपलं डॉक्युमेंट जे व्हेरिफिकेशन आहे तर ते होणार आहे. त्याच्यामध्ये जे जे सध्या तुम्ही नमूद केलं असेल तर त्या नमूद माहितीच्या आधारावरच या ठिकाणी पात्रतेच्या मूळ कागदपत्राचे सध्या काटेकोरपणे पडताळणी होणार आहे आणि त्याच्या आधारावरच जी काही पुढील प्रक्रिया असेल नियुक्ती संदर्भात तर ती नियुक्ती संदर्भात जी प्रक्रिया असेल तर ती पात्र ठरवण्यासाठी बघा आवश्यक असणार आहे. आणि ज्यांचं स्वप्रमाणपत्रामध्ये बघा नमूद केलेली माहिती त्या अनुषंगाने अपलोड केलेली जी काही कागदपत्रे, प्रमाणपत्रे मूळ प्रमाणपत्राशी जर विसंगत आढळत असेल तर त्याला कोणत्याही परिस्थितीत उमेदवाराला नियुक्तीसाठी पात्र ठरवता येणार नाही, याची देखील बघा कटाक्षाने नोंद घ्यावी अशी देखील सूचना आहे. तर हा जे पत्र आहे तर ते पत्र बघा महत्त्वाचं असणार आहे. तसंच जे काही नियुक्ती आदेश आहे तर ते नियुक्ती आदेश म्हणजे विविध जे काही माननीय उच्च न्यायालय असेल, वेगवेगळे खंडपीठ आहे, तर त्या ठिकाणी ज्या याचिका सध्या बघा प्रलंबित आहे शिक्षक भरती संदर्भात तर त्या याचिकेच्या निर्णयाच्या अधीन राहून बघा पुढची जी काही प्रोसेस असेल तर ती प्रोसेस बघा करण्यात आली आहे. आणि एकंदरीत जे संपूर्ण उमेदवारांच्या ज्या नियुक्ती आहे तर त्या नियुक्तीच्या आदेशमध्ये सध्या तसं देखील नमूद करण्यात येणार आहे, कारण ज्या याचिका सध्या प्रलंबित आहे तर त्याच्या अधीन राहून सध्या नियुक्ती आणि पुढील प्रक्रिया सध्या करण्यात येणार आहे आणि तसं बघा आदेशामध्ये तसं नमूद देखील बघा करण्यात येणार आहे, अशा देखील सूचना इथे देण्यात आल्या आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई असेल, खंडपीठ नागपूर, औरंगाबादमध्ये ज्या दाखल याचिका आहे तर त्या याचिकाला अधीन राहून इथं कार्यवाही करण्यात येत असल्याचे सध्या बघा नमूद करण्यात आलं आहे. तर एकंदरीत समुपदेशनचा जर विचार केला तर समुपदेशन बघा जो महत्त्वाचा या ठिकाणी शासन निर्णय होता 21/6/2023चा, तर त्या शासन निर्णयाला धरून सध्या पदस्थापना संदर्भात बघा कार्यवाही होणार आहे असं देखील म्हणण्यात आलं. तर ह्या संपूर्ण जे काही पत्रावरनं एक लक्षात येत आहे का जे काही समुपदेशन प्रक्रिया किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रक्रिया आहे कन्व्हर्टेड यादी संदर्भात तर ती बघा लवकरात लवकर ह्या ठिकाणी पूर्ण होणार आणि हे जे कन्व्हर्टेडमधील जे काही उमेदवार आहे तर त्यांना बघा लवकरात लवकर त्यांचे जे काही आस्थापना असेल त्या ठिकाणी नियुक्ती लवकरात लवकर जी काही असेल तर ती त्या ठिकाणी मिळू शकते. तर सध्या तरी काही जिल्हा परिषदचे सध्या बघा पत्र देखील इश्यू झालेलं आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जवळपास जे काही जिल्हा परिषद आहे तर त्यांच्या सध्या पत्र ह्या 1-2 दिवसामध्ये इश्यू होईल. काहींचं बघा आजच्या दिवसाला देखील पत्र इश्यू होण्याचा म्हणजे मार्गावर आहे. तर तसे पत्र जर इश्यू झाले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात तर ते तुम्हाला आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी तर त्याच्यावरती तुम्हाला संपूर्ण जे काही अपडेट असेल तर ते मिळून जाईल. तिथे जाऊन तुम्ही देखील जॉईन होऊ शकतात. लिंक जी आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत येत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.